महाराष्ट्र लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती पैसे वाढतानाचे व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल झाले किंवा अजित पवार एक आमदारांची जी भाषा पाहायला मिळाली व्हिडिओमध्ये आरवाच्या भाषेमध्ये कार्यकर्त्यांना शिवीकार करण्यात का आली त्याचा फटका काही मतभेदून दिसेल असं तुम्हाला वाटतं पैसे व्हायचे निश्चय प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून पैसे व्हायचे काही लोकांनी

असं सरकार कसं चालेल असं अमित शहा म्हणतात सर इंडियन एक्सप्रेसला आपण जी मुलाखत दिली प्रादेशिक पक्षांच्या बाबतीत नेमकं आपल्या मनात काय भावना होतं कारण का लोकांमध्ये इतका संभ्रम होत चाललेला आहे की प्रादेशिक पक्ष हे लोकसभेच्या निकालानंतर विलीन होतील नेमकं काय चालतं कसं का आहे विचारच्या जड असे त्यापेक्षा बऱ्याच विचार असले असतो

स्टेटमेंट पूर्वीपासून मी जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांनी नेहमी काय बोलावं काय भूमिका घ्यावी हे स्वतः ते ठरवतात आणि बऱ्याच वेळा संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी ते अशा गोष्टी बोलत असतात उद्धव ठाकरेंच्या बद्दल स्टेटमेंट की त्यांच्या पक्षविली जो शिवसेना पक्ष करण्याच्या संदर्भात तुम्ही एका मुलाखतीमध्ये बोलला असता शिवसेना असा आरोप केला कालच्या स्टेटमेंटच्या अनुषंगाने की शिवसेनेचं पण काँग्रेसीकरण झालेलंच आहे त्यामुळे ते काँग्रेसमध्ये विलीन होतील आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला दिला त्याबद्दल काय आजारी आघाडी दोन स्टेट म्हणून देशात शासन आता इकडे उलट ज्यांच्याबद्दल सात होती चर्चा होत होती असेच हे काँग्रेस

इतक्या पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडून असं वाक्य कधी चालू नव्हतं पण काल बदल झालेला दिसतोय काय सांगाल तुम्हाला म्हणायला लागले आता पण म्हणत नव्हते तुमची काळजी जास्त वाटायला लागली तुमच्या काळजी पुढे ते म्हणतात जवळच्या लोकांनी त्यांना जास्त देऊ त्यांना त्रास देऊ नये

राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल असेल बोलला की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष जर एक पासून आजपर्यंत एकाच काम करत महाराष्ट्राच्या वंशयामध्ये दुर्घ्या वंशा एकाचं काम केलं तस आणि एकाच्या निवडणुका झाल्या आत्ता झाल्या यावेळी सुद्धा आता अनेक प्रदर्शन असते की जिथं काँग्रेसचा उमेदवार राष्ट्रवादीचे सरकारी कार्य करू काँग्रेस जिथं राष्ट्रवादीचं होतं तिथं काँग्रेस सरकारी करू शकते आणि विचारधारा एक असल्यामुळं एकत्रित काम करण्याची आवश्यकता आहे हे रिपोर्ट लीड काल लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी एक कोर्टात दावा दाखल केलाय की ऑगस्ट दोन हजार आठ मध्ये मालेगाव बॉम्बस्फोटाच्या एका एक महिन्याआधी तत्कालीन राष्ट्रवादीचे काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी अलिबाग मध्ये एका सभेमध्ये सभा घेतली होती त्या सभेमध्ये केवळ इस्लामिक दहशतवादी नाहीत तर हिंदू दहशतवादी आहेत असे विधान केले होते त्यावेळी हिंदू हा शब्द पहिल्यांदाच वापरला गेला या विधानानंतर लगेच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगाव मध्ये स्फोटाची दुर्घटना टप्पे झाले

असा विषय साहेब सतरा तारखेला मुंबईमध्ये राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे वेगळं कॉम्बिनेशन एकत्र शिवाजी पार्कवर येते खास मुंबईच्या जागांसाठी त्यामुळे मुंबईच्या जनतेवरती विचारधारेवरती काय परिणाम होईल का असं वाटतं आपल्याला कुठे गेले आहे हे राज ठाकरेंची मदत घेतात मोदी साहेब असं थोडं साहेब पवारसाहेब म्हणा जेव्हा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते स्वतः निर्णय घेतात आणि इतर सहकार्यांना सा सांगतात असं आणि असं दाखवतात की आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला अशा प्रकारची काय काळजी आज सकाळी पत्रकार पक्ष चालू साहेब काल सुप्रियाताईचा जल्लोष करण्यात आला म्हणजे सुप्रियाताई ज्यावेळेस पुण्यात आल्या त्यावेळेस कार्यकर्त्यांनी फटाके वाजवले तांईनी पेढे वाटले जे हा कॉन्फिडन्स आलेला आहे की बारामतीमध्ये सुप्रियाताही निवडून येतात नाही व्हिडिओ आहेत सगळे नाही नाही कार्यकर्त्यांमधला कॉन्फिडन्स आहे की ताई निवडून येतात सुप्रिय ते चला थँक्यू सर थँक्यू काम सर्व